अविरत जनसेवेच्या दिग्गज कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली गोविंदांच्या थरांनी आणि कल्याण व इगतपुरी येथील पथकांच्या सामर्थ्याने कोपरगाव रंगला उत्साहाने. कोपरगाव शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. राज्यभरातील नामवंत गोविंद पथकांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. कल्याण येथील श्री साईलीला महिला गोविंद पथकाने सहा थर रचून महिलांच्या सामर्थ्याची छाप सोडली, तर इगतपुरीच्या जय हनुमान व शिर्डीच्या शंभूराजे प्रतिष्ठान पथकांनी सात थर यशस्वीरित्या उभारले. उत्सवात उपस्थित आमदार आशुतोष काळे यांनी जनतेशी संवाद साधत सांगितले की, मागील 5 वर्षात कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली आहेत. यामध्ये सर्व समाजांसाठी सभागृह, व्यापारी संकुलाची उभारणी, महापुरुषांचे पुतळे व शहराच्या सुशोभीकरणाचे काम, पोलीस व प्रशासकीय इमारतींची उभारणी ही काही कामे पूर्ण झालेली आहेत. तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही यशस्वीरित्या सुटला आहे. भविष्यात 232 कोटींच्या भूमिगत गटारीच्या कामास शुभारंभ होणार असून विकास अविरत सुरू राहणार आहे, असे त्यांनी सांगितले. उत्सवात अभिनेत्री ज्योत्स्ना सपकाळ व त्यांच्या सहकारी कलाकारांनी नृत्याविष्कार सादर केले, तर डीजे आशू आणि डीजे मँडी यांच्या धमाकेदार बीट्समुळे गोविंदा पथकांचा आणि नागरिकांचा उत्साह द्विगुणित झाला. आमदार आशुतोष काळे यांच्या सूचनेनुसार दहीहंडीखाली वाळू टाकून आणि त्यावर गादा ठेवून गोविंदांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यात आली, ज्यामुळे एकही गोविंदाला इजा झाली नाही. उत्सवात सात थर रचणाऱ्या पथकांना पहिले बक्षीस देण्यात आले, तर श्री साईलीला महिला गोविंद पथकास दुसरे बक्षीस आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आमदार काळे यांनी उपस्थित नागरिकांना विश्वास दिला की कोपरगावच्या विकासासाठी त्यांनी नेहमी ठोस निर्णय घेतले आहेत आणि भविष्यातही हा प्रयत्न अविरत सुरू राहील. त्यांनी सांगितले की दहीहंडीचा हा उत्सव फक्त खेळाचा नाही, तर एकता, धैर्य, मेहनत आणि स्थानिक विकासाचा संदेश देणारा उत्सव आहे. या कार्यक्रमातून कोपरगावकरांचा उत्साह, संस्कृतीवरील प्रेम आणि सामाजिक बंधनाची जाणीव स्पष्टपणे दिसून आली. उत्सवात महिलांचा सहभाग विशेष नोंद घेण्यासारखा होता, ज्यामुळे दहीहंडी उत्सवाने शहराला रंगत आणि आनंदाने भारावून टाकले. Bureau report, Samrat News, Kopargaon.
अविरत जनसेवेची 2025 या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्व कोपरगाव मधील बंधू आणि भगिनी यांचं मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आज आपल्या पाहुण्या ज्योत्स्नाताई आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण हा जो काही दहीहंडी उत्सव साजरा, धैर्य, मेहनत आणि एकताचा संदेश घेऊन येणारा हा उत्सव. ज्या पद्धतीने गोविंदा पथक मानवी मोरे मनोरे उभारून दहीहंडी फोडत असतात, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपणही आपल्या विकासाचा मनोरा, कोपरगावचा मनोरा या ठिकाणी उभारून आपल्या कोपरगावचा विकास या ठिकाणी करणार आहोत. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला म्हणून आपण गेल्या काही वर्षांमध्ये महत्वाची गोष्ट या ठिकाणी कोपरगाव शहरासाठी आणि परिसरासाठी करून आणलेली. आपल्या 5 नंबर तलावाचं काम असेल किंवा आता नव्याने होणारी भुयारी गटार योजना असेल, सर्व समाजांसाठी सभागृह असतील किंवा आपल्या सर्व महापुरुषांच्या स्मारकांचं सुशोभीकरण असेल, अनेक शासकीय इमारती असतील, असे अनेक कामं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मागच्या काळामध्ये पूर्णत्वाकडे जात आहे, काही प्रगतीपथावर आहे. म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद पुढच्याही काळामध्ये मला मिळेल अशी अपेक्षा. मित्रांनो, नाटकं करून, मिमिक्री करून विकास होत नसतो. यासाठी ठोस निर्णय घेण्याची गरज असते. निर्णय घेत असताना अनेक अडथळे येतात, परंतु आपल्या सर्वांचा विश्वास माझ्यामागे आहे म्हणून हे सर्व अडथळे पार करून आपण पुढे चाललो. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मताधिक्य मला दिलं, राज्यामध्ये 5वा नंबरचा मताधिक्य आपण सर्वांनी मला दिलं, याचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही. परंतु एक आपण जी संधी मला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवून दिली, मी आपल्या जबाबदारी पार पाडणारच आहे. परंतु पुन्हा एकदा येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण जो विश्वास विधानसभेला दाखवला तोच विश्वास नगर परिषदेमध्ये दाखवून आपल्या कोपरगाव शहराचा, या परिसराचा विकास आपल्याला त्या ठिकाणी साधायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी महत्वाचा आहे. पण आता आज आहे उत्सव दहीहंडीचा, तर चला आपण या दहीहंडी उत्सवामध्ये आपल्या कोपरगावचा विकास साधण्यासाठी आपला मनोरा उभा करू. जय श्रीकृष्ण, जय महाराष्ट्र.